नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार 10 जुलै सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाण्याची सद्यस्थिती अशी. पाठीमागील 2 दिवसांपासून महाराष्ट्रभर थैमान घातलेल्या पावसाने काल थोडीशी विश्रांती दिली होती. पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरातूनही उजनी धरणामधील येणाऱ्या आवकमध्ये थोडीशी घट जाणवली. काल दिवसभर उजनी धरण परिसरात 3 mm एवढा पाऊस झालेला असून सोलापूर जिल्ह्यातही 8.8 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली आहे. उजनी धरण व परिसरात 1 जून ते 10 जुलैपर्यंत 240 mm एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरण हे वजा 36.62% एवढं भरलेलं होतं. काल दौंड येथून 7844 क्युसेक एवढी आवक होती. त्यामध्ये 1569 क्युसेकची घट होऊन आज सकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही 6275 क्युसेक एवढा झाला होता. उजनी धरणातील मृत पाणी साठ्यातही हळूहळू वाढ होत असून काल 9 जुलै रोजी एका दिवसात 0.61 TMC एवढ्या पाण्याची वाढ झालेली असून आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणी साठा हा 44.04 TMC एवढा झालेला होता. उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी 19.62 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता असून लवकरच उजनी धरण हे उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये येण्याची अपेक्षा व्यक्त केलेली जात आहे. सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात झालेल्या दमदार पावसामुळे यावर्षी शेतकरी जरी आनंदला असला तरी कोकण व पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यांना मात्र पावसाने चांगलाच तडाखा दिलेला आहे. कोकणातील जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती उद्भवलेली असून पश्चिम महाराष्ट्रातीलही कोल्हापूर आणि सांगली या दोन जिल्ह्यांना पुराचा धोका संभवत आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार येणारे 1-2 दिवसही पावसाची शक्यता वर्तवण्यात येत असून शेतकरी राजांनी याची काळजी घ्यावयाची आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.